सोन्याच्या किमती आजच्या तारखेला पाहिल्या तर प्रति तोळा सव्वा लाखच्या आसपास जाऊन पोहोचल्यात. आता येणाऱ्या पुढच्या एक दोन महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठे सण साजरे केले जातात, त्यामध्ये दसरा असो किंवा दिवाळी असो. तर याच दिवाळीमध्ये खरोखर सोन्याचे भाव कमी होतील का? अनेक जागेवरती आपण ऐकलं असेल सोन्याचे दर दिवाळीमध्ये कमी होतील, पण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्याला पूर्ण समजेल सोन्याच्या किमती खरंच कमी होतील की वाढतील आणि अशा परिस्थितीमध्ये सोनं खरेदी करणं योग्य आहे की नाही. सर्वसामान्य व्यक्तीसाठी सोनं घेणं हा खूप आनंदाचा दिवस असतो. साधारणतः सर्वसामान्य व्यक्ती मुलीच्या शिक्षणासाठी, मुलीच्या लग्नासाठी किंवा मुलांच्या फायद्यासाठी अनेक लोक सोन्यामध्ये गुंतवणूक करतात. पण सध्याच्या परिस्थितीमध्ये सोन्याचे भाव इतके वाढलेत, अशा परिस्थितीमध्ये सोन्यामध्ये गुंतवणूक करणं किती योग्य राहील? तर याचं उत्तर आहे, सोन्यामध्ये गुंतवणूक करणारे दोन देश महत्त्वाचे आहेत, त्यामध्ये भारत आणि चीन या देशांची नावं येतात. कारण की या दोन देशामध्ये सोनं हे धार्मिक कार्यक्रमासाठी, अत्यावश्यक खरेदीसाठी जास्त प्रमाणामध्ये सोनं वापरलं जातं. त्यामुळं सोन्याची आयात करणारे हेच दोन देश मोठे, भारत आणि चीन. आता सोन्यामध्ये सर्वसामान्य व्यक्तीने खरंच गुंतवणूक करायला हवी का? त्याचं उत्तर आहे हो, कारण की सोनं एक अशी वस्तू आहे जी आपल्याला अडचणीच्या काळात एका रात्रीमधून पैसा उभा करून देतं. पण या सोन्याचे दर जे सव्वा लाखापर्यंत गेले ते दिवाळीच्या दरम्यान कमी झाले तर, अशी अनेक लोकांना अपेक्षा आहे. त्याचं उत्तरही तुम्हाला याच व्हिडिओमध्ये मिळेल. पण सध्याच्या परिस्थितीमध्ये बरेचसे अशी लोक आहेत ज्यांना सोन्यामध्ये गुंतवणूक करायची आहे. कारण की आपल्याला जर आठवत असेल दोन हजार वीसच्या अगोदर सोन्याचे भाव खूप कमी होते. त्यावेळेस दोन तीन महिन्याचा पगार जरी जमा केला तरी एक तोळा सोनं करणं सहज सोपं जायचं. पण सध्याच्या परिस्थितीमध्ये सव्वा लाखापर्यंत सोनं गेले आणि अशा परिस्थितीमध्ये जरी दोन तीन पगार आपण एकत्र केलं तरी देखील एक तोळा सोनं होत नाही. अशा परिस्थितीमध्ये बऱ्याच लोकांना विचार पडतो, पैसेही साठवायचे आहेत, सोनंही खरेदी करायचं आहे, मग भिशीशिवाय दुसरा कोणता पर्याय आहे का? त्या प्रश्नाचं उत्तरही तसंच आहे. सोनं सोनं खरेदी करणं हे प्रत्येक लोकांच्या भावनाशी निगडीत असतं. म्हणजे की सोनं खरेदी करताना आपण विचार करतो, हे माझ्या मुलीसाठी आहे, हे माझ्या मुलासाठी आहे, हे माझ्या बहिणीसाठी आहे, हे माझ्या पत्नीसाठी आहे. पण ज्यावेळेस हे सोनं आपल्याला मोडायची परिस्थिती निर्माण होते त्यावेळेस आपण हे सोनं मोडू शकत नाही, कारण की आपल्या भावना त्याच्याबरोबर जोडलेल्या असतात. ज्यावेळेस सोनं तीस ते पस्तीस ग्रॅम तोळा होतं त्यावेळेस लोकं कुठूनही पैसे ॲडजस्टमेंट करून एक ते दहा ग्रॅम सोनं करायचे. पण सध्याच्या परिस्थितीमध्ये सोनं सव्वा लाखाच्या आसपास गेले, मग अशा परिस्थितीमध्ये सोनं कसं खरेदी करायचं? बरीचशी लोकं सोनाराच्या दुकानामध्ये जी भिशी चालवली जाते त्याच्यामध्ये गुंतवणूक करतात. दर महिन्याला पाच हजार किंवा दहा हजार रुपये देतात आणि त्यामधील एक हप्ता सोनार भरत असतो. पण अशा पद्धतीने गुंतवणूक करणं हा सर्वात चुकीचा मार्ग आहे. तर सध्याच्या चालू परिस्थितीमध्ये आपल्याला जर सोन्यामध्ये गुंतवणूक करायचीच असेल तर आपल्याला प्युअर सोनं खरेदी करायला हवं, म्हणजे चोवीस कॅरेटचं. त्यामध्ये छोटे छोटे कॉईन येतात, ते प्युअर चोवीस कॅरेटचे असतात, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची घट होत नाही. आत्ताच गेल्या आठवड्यामध्ये केंद्र सरकारने जी एस टीच्या दरामध्ये कपात केली आहे, त्यामुळे अनेक वस्तू स्वस्त झाल्यात. दरवर्षी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन आपल्या आपल्या भारताचं आर्थिक बजेट जाहीर झाल्यानंतर बऱ्याच वस्तूच्या किमतीमध्ये मोठ्या प्रमाणात घट येते. मग त्याच्यामध्ये शेअर मार्केट असो किंवा सोने खरेदी करणे असो. पण यावेळेस मात्र उलटं झालंय. सोनं जिथं कमी व्हायचं होतं तिथं सोनं सव्वा लाखाच्या आसपास गेलंय. जी एकीकडे केंद्र सरकारने जी एस टीच्या दरामध्ये कपात केली, पण त्याचबरोबर सोन्याचे रेट काही कमी झाले नाही. पण तरी देखील येणाऱ्या काळामध्ये सोन्याचे रेट कमी होतील अशी अनेकांची अपेक्षा आहे. भारतातील भारतीय रिझर्व्ह बँकने मोठ्या प्रमाणामध्ये सोने खरेदी करून ठेवले. याच बँकेकडे जवळपास आठशे नऊशे टन सोनं आहे. भारतीय रिझर्व्ह बँक आणि चीनमधील बँक या दोन्ही बँकांनी आतापर्यंत कधीही इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये सोनं खरेदी केलं नव्हतं. या बँकांनी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सोनं खरेदी केले, त्यामुळे आजच्या तारखेला सोन्याचे रेट खूप जास्त प्रमाणात वाढले. आता सोन्याचे दर कमी होतील हे फक्त आपल्या भारतावरती अवलंबून नसतं, जगामधील आर्थिक उलाढाली काय चालल्यात याच्यावरती ते अवलंबून असतं. तर आपण गेल्या काही दिवसापासून ऐकतोय हमास इस्रायलचं युद्ध चालू आहे, ते आत्तापर्यंत थांबलेलं नाही. दुसरीकडे कधी बांगलादेश, कधी नेपाळ, कधी श्रीलंका अशा ठिकाणी देखील अचानक सत्तांतर होतं. सर्व गोष्टीचा परिणाम सोन्याच्या भावावरती होत असतो. आता येणाऱ्या काळामध्ये खरंच सोन्याचे दर कसे कमी होतील याच्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊ. बघा, आज सर्वसामान्यांना सोनं खरेदी करणं हे खूप अवघड आहे. पण जर आपल्याला सोनं खरेदी करण्याची इच्छाच असेल तर आपण मिनिमम चोवीस कॅरेटचं सोनं खरेदी करावं. जर आपल्याला जास्त सोनं खरेदी करता येत नसेल तर एक ग्रॅमचा कॉईन करावा. पण सोनाराकडे जी भिशी चालू असते तिथे गुंतवणूक करू नये, त्यामध्ये सर्वसामान्य व्यक्तीचा तोटाच होत असतो. गेल्या वर्षभरापासून सोन्याच्या उत्पन्नामध्ये मोठ्या प्रमाणात भर पडली आणि त्या सर्व सोन्याची खरेदी देखील झाली. बऱ्याचशा लोकांना विचार पडतो, लोक सोनं खरेदी करत नाही, मग एवढं सोनं कोण खरेदी करतं? एवढ्या मोठ्या प्रमाणात सोनं खरेदी करतं ते जगामधील मोठ्या मोठ्या बँका. आता प्रत्येक बँकांनी मोठ्या प्रमाणात सोने खरेदी करून ठेवलंय, म्हणजे जेव्हा देशावरती आर्थिक अडचण येईल तेव्हा ते सोनं तारण म्हणून ठेवू शकतात. पण महत्त्वाचं म्हणजे बँकांनी ऑलरेडी मोठ्या प्रमाणात सोने खरेदी करून ठेवले, मग आता सोनं बँक खरेदी करेल का? जर सोन्याच्या खरेदीमध्ये मोठ्या प्रमाणात घट झाली तर त्या परिस्थितीमध्ये सोन्याचे भाव आपोआप कमी होतात. आता सोनं खरेदी करण्यामध्ये फक्त सर्वसामान्य व्यक्तीच येत नाही, तर त्यामध्ये मोठ्या मोठ्या बँका, मोठ्या मोठ्या कंपन्या यांचा देखील समावेश असतो. तोपर्यंत कंपन्या, बँका मोठ्या प्रमाणात सोन्याची खरेदी करतात तोपर्यंत सोन्याचे भाव कमी होणार नाहीत. हे सरळ अर्थ आहे, ज्या ठिकाणी सोन्याची डिमांड जास्त त्या ठिकाणी सोन्याचे भाव वाढणार. जर सोन्याची डिमांड कमी झाली तर सोन्याचे भाव देखील आपोआप कमी होतील. आता खरंच येणाऱ्या काही महिन्यामध्ये सोन्याचे भाव कमी होतील का, तर त्याचं सरळ उत्तर आपण या शब्दामधून जाणून घेऊ. आपल्या भारताला कोणतीही मोठी आर्थिक नुकसान झाली तर आपण सरळ त्याचे आरोप अमेरिकेवरती लावतो, कारण की सध्या अमेरिकेने मोठ्या प्रमाणात टॅरिफ देखील लावलेला आहे. मला आठवत असेल दोन हजार एकोणीस वीसच्या दरम्यान कोरोनाची मोठ्या प्रमाणात लाट आली होती. त्यामध्ये बऱ्याचशा लोकांचं आर्थिक नुकसान झालं होतं, तरी देखील बरेचसे लोक यामधून आर्थिकदृष्ट्या सावरलेले होते. त्याचवेळीस हमास, इस्रायल, रशिया, युक्रेन यांच्यामध्ये युद्ध चालू झालं. कालांतराने असं वाटलं होतं या देशांची युद्ध थांबतील, परंतु हे वाद आणखीनच जास्त चिघळत चाललेत. असं वाटतंय रशिया युक्रेन हे युद्ध कधीही न थांबणारे युद्ध आहे. या कारणामुळे देशातील व्यापार देखील धोक्यात आलेले आहेत. त्या परिस्थितीमध्ये जिथे तुमच्या नोकऱ्या गेल्या, तुमचा व्यापार बंद झाला, अशा वेळेस आपल्याकडं एकमेव साधन असतं ते म्हणजे आपण खरेदी केलेलं सोनं. त्यावेळेस ते खरेदी केलेलं सोनं व्यक्तींना जगण्यासाठी उपयोगी ठरतं, कारण की ज्यावेळेस व्यक्ती सोनं मोडतो त्याची चांगली रक्कम मिळते. त्यामुळे सर्वसामान्य व्यक्ती काय आणि मोठ्या मोठ्या बँका काय, सोनं खरेदी करणं ही एक साहजिक गोष्ट आहे. आपल्या बऱ्याचशा लोकांना वाटत असेल सोनं आजच्या तारखेला सव्वा लाखाच्या आसपास गेलंय, येणाऱ्या काही महिन्यात दीड लाखाच्या आसपास जाईल, मग अशा परिस्थितीमध्ये सोनं कोण खरेदी करेल? पण जर आपण आजूबाजूला व्यवस्थित पाहिलं तर आपल्याला लक्षात येईल लोक मोठ्या प्रमाणात सोनं खरेदी करतायत, तेही गुंतवणूक म्हणून. म्हणजे उत्तर तिथंच येतं, सोनं खरेदी करण्याची डिमांड वाढली म्हणजे सोन्याचे भाव देखील वाढणार. एकीकडे आजच्या तारखेला लोक सोनं महाग झालंय अशा परिस्थितीमध्ये खरेदी करावं की नाही याचा विचार करतात, तर दुसरीकडे काही लोक सोन्यामध्ये आजच्या तारखेला मोठी गुंतवणूक करतायत, म्हणजे जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये सोन्याचे भाव वाढले तर त्यांना चांगला परतावा मिळेल. म्हणजे पाहिलं तर सोन्याच्या खरेदीमध्ये कुठेही कमी झालेले नाही, दिवसेंदिवस सोने खरेदी करण्याचं प्रमाण जास्त प्रमाणात वाढत गेलंय. अशा परिस्थितीमध्ये सोन्याचे भाव कमी होणं हे शक्य नाही. ज्यावेळेस सोन्याची डिमांड कमी होईल त्यावेळेसच सोन्याचे भाव कमी होतील, पण असं चित्र तर सध्या दिसत नाही, कारण की लोक वेगवेगळ्या कारणामुळे सोनं खरेदी करतायत, कोणी गुंतवणुकीसाठी, कोणी लग्नासाठी.